मंडळी, आई वडील आणि बसमधले सहप्रवासी कोणीच निवडू शकत नाही. चला तर अशाच दोन अतरंगी सहप्रवाशांची गंमत अनुभवूया या पुढील प्रहसनातून, ज्यासाठी मंचावर येत आहेत खानदेशचा पूत श्याम सुंदर राजपूत, सातारचा विनोदी तारा Rohit Mane आणि कोकणची सुकन्या Rasika वेंगुर्लेकर.
चल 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 रसो, पटापटा चल, गाडी सुटल.
अहो, केवढी गर्दी आहे,
जरा जरा जाऊ दे पुढे, जाऊ दे जरा.
बसायला जागा मिळणार नाही वाटत मला.
ये. अगं मिळती, त्याला काय होतंय तेव्हा. चल तू पुढे जरा, सारखा की दादा.
मला जागा पाहिजे बसायला. कुठं बसायचं?
ए साच्या, ए उठ.
अगं माझे बा
ताई बसा तिकडे, बसा तुम्ही बसा.
Thank you वर का दादा.
बघितलं का, मिळाली की नाही माझ्या बाबूला बसाय जागा? हायच लगा तेवढी सुंदर, म्हणजे उठणारच की माणसं. रसो
हो
नीट बस,
हा.
पदर नीट घे, नाही काय आजूबाजूला लय बेकार माणसं असते ती. शेजारी बाय बसलेली बघितली की नाही, शेतते तीच लगेच. हळूच गुलू गुलू काय करायला लागणार, त्यासनी वाटतंय आता पटलच ही मला, तसं काय होणार नाही. ह्यासनी काय धड बायको मिळत नाही ना, म्हणून मग माझ्यावर जळते ती. या माझी बायको कशी लाखात एक आहे का नाही?
गप्प बस, जावा तिकडं काहीतरी आपलं.
ह्यासनी सुंदर बायको मिळत नाही म्हणून मग माझ्या बायकोकडे बघत बसायचं.
हो हो हो, अरे काही काय बोलताय तुम्ही?
तुम्हाला कुठं काय बोलली तो?
आता शेजारच्या बद्दल बोलत होते तर मी शेजारी बसलोय ना, तर मला लागेल ना ते.
नाही, मी आपला आजूबाजूच्या लोकांबद्दल सांगतोय, हिच्याशी बोलतोय ना.
हां,
तुम्ही तिकडे बघा की.
तिकडेच बघतोय, पण माझी इकडे पण नजर जाऊ शकते बुवा.
नाही टाकायची, बायको बसली ना माझी इकडं.
का बरं? बायको बसली मग वाय.
वाईट तुला सांगतो, पुरुष जात लय वाईट. पुरुषांचं कसं असतंय माहितीये का, स्वतःचं पत्त सोडून दुसऱ्याचं पत्त वाकून बघायचं. लय मस्ती अंगात. तर
हो, मी कुठे वाकून बघितलं?
अहो, तुम्हाला म्हणलंय का मी?
मला
आमचं आमचं बोलणं चाललंय की नाही? तुम्ही तिकडं बघा ना, इकडं काय आहे?
इकडे कुठे काय?
इकडं माझी बायको आहे ना,
मग तुमचीच बायको, मी कुठे म्हटलं माझी बायको आहे?
मग इकडं बघू नका ना, तिकडं बघा ना.
बघतो.
बघितलं का? बघितलं की नाही?
अरे अरे
मला माहिती बघणार तर ह्याला आधीपासूनच बघायचं होतं माझ्या बायकोकडं.
नाही हो
मला सुंदर बायकोच नाही ना स्वतःची, म्हणल्यावर बघणारच.
हो हो दादा,
भली भली बघते देवा माझ्या बायकोकडं.
ओ
हायच दिसाय देखील म्हणल्यावर बघणारच की, नजर जाती म्हणजे जातीच माझ्या बायकोकडं.
ओ ओ ओ दादा, ओ दादा, त्यांनी आच्छी केलं ना म्हणून लक्ष गेलं माझ्या.
मग तू माझ्याच बायकोकडं का बरं बघितलंस?
आता तुमची बायको शिंकली, तुमच्याच बायकोकडे बघणार ना.
नको बघू ना मग.
आणि शिंकली तर बघायची नाही काय? अत्तर शिंकते तुझी बायको ना. अरे एक तर मरणाची गरमी आहे, बसचा टप असा तापलेला आहे, घाम घसरत घसरत कुठल्या ऍड्रेसला चाललाय आता काय सांगू तुला. मला असं झालंय की बाबा कधी एकदाची गाडी निघते, मी कायला बघू रे.
तिकडं बघ.
अरे तिकडेच बघत होतो आता तर.
लई इडी माणसं का, लोचट लोचट लांडगी आहे ती नुसती लांडगी. रसो तो आपली इकडे सरून बस, माझ्याकडे व्हायचं अशी.
अहो इकडं जागा कुठे इकडं सरकायला?
ए तिकडे सरकून बसा की.
खबर.
का बरं म्हणजे ह्याच्या यायला बाय बाजूला बसली की लगेच टारारा फुकताय बाय बेडकागत. हात लागला म्हणजे तिला.
अरे हात लागल्यावर ती काय मम म्हणून माझ्याशी लग्न करणार आहे का? वा अरे वा.
आहे का आता?
अरे अ भाऊ, अरे बसची सीट आहे, छोटी सीट असते, लागतो धक्का. आणि एवढं जर सोनं लागून गेलं ना तुझ्या बायकोला तर सेपरेट गाडी करायची मग.
सेपरेट गाडी केल्यावर मग ड्रायव्हर आरशातनं माझ्या बायकोकडे बघतोय सारखा.
अरे मग बाईकवर घेऊन जा तुझ्या बायकोला.
नाही ना, बायकोवर चालवलं असलं तरी आजूबाजूची लोक अशी बघत बघत गाडी हळूहळू करत चालवते ती मागणं.
मग उडत जा आता, उडत का उडताना पण पुरुष कावळे आणि कबूतर बघतात तुझ्या बायकोकडे उडता उडता. अरे भाऊ, ओ भाऊ, तुला वाटत असेल पण एवढी काही सुंदर नाही बरं का तुझी बायको.
कसे बोलते ती मला?
तू कुठं बघितलंय तेव्हा?
नाहीच बघितलं मी, नाहीच बघणार ना पण.
मग नकोच बघू ना, मग तिकडं बघ ना, बघ तिकडं.
हा बघतो तिकडे. हा हा
तुम्ही गप्प बसा की, कशाला डोक्यात राग घालून घेता आणि लक्ष नाही द्यायचं अशा माणसाकडे अजिबात.
लका रस्सो लिस्टीप कमी झाली लका तुझी वाईज.
खरं का काय?
मग
हा मग अशी पाणी प्यायले ना, पाण्याबरोबर पोटात गेली असेल.
लाव लाव वाईज लिस्टीप लाव अजून थोडीशी.
लावते, थांबा.
लाव लिस्टीप अंगा असं.
आता कशी दिसते?
तुला विचारलं बरं, तिकडं बघ की.
बघतो तिकडेच बघतो. एवढा काय लगे.
लगा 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 काय दिसती होय <laughs> माझी दीपिका लगा.
<laughs> जा तिकडं, काय तरी आपलं तुमचं.
एखादं गाडा वाचलं का नाही तीच बघणार नाही तुझ्याकडं.
हो, कोणाला गाढव म्हटले तुम्ही?
हिच्याकडे बघणार नाही तो.
मग मीच बघत नाही तिच्याकडे.
मग नको बघू ना.
हा, नाहीच बघत आहे ना मग.
मग तिकडे बघ ना.
हा हा, तिकडे बघ ना, तिकडे बघ ना लावले.
नका लक्ष देऊ तुम्ही.
जाऊ दे.
तुम्ही एकदा बोटानं मिशीवर हात फिरवा ना.
आहे का आता इथं कुठे लगा?
लाजायचं काय, त्या लग्नाची बायको आहे मी. हात फिरवून दाखवा मिशीवर.
थांबी राहतो.
हा हो की.
बघ की इकडं आता. ए इकडे बघ की, इकडे इकडं इकडे इकडे बघायचं, इकडे बघ इकडं.
ए ए भो भो भो, कशाला बघायला लावतोय मला?
तुम्हाला कुठं बघायला लागलोय तेव्हा? तुम्हाला मिशी दाखवून काय होणार आहे तेव्हा माझं?
सॉरी.
हा,
अरे सॉरी रे भाऊ.
कसलं दिसतंय माझं देशी हॉटनेस. एक नंबरचा रणवीर सिंग.
अरे का आता.
हं? तुम्ही ना दोन शिटा मिळवायला पाहिजे होत्या. मग दीपिका आणि रणवीरची जोडी बघून सगळे जळले असते आपल्यावर. आता बघा, दीपिकाच्या शेजारी राकेश रोशन बसला असं वाटत.
हो, तुम्हाला स्वतःला दीपिका म्हणायचं ना म्हणा, पण तुमच्या दीपिकाचा डी पण नाहीये. हा ना.
कसं बोलते ती?
मग मला कशाला मध्ये घेतलं? राकेश रोशन म्हणताय मला. हो, तुमच्या बायकोला समजावून सांगा. आणि मी तिच्याकडे बघत नाही, मी इकडे बघून बोलतोय.
नकोच बघू ना मग, तिकडेच बघायचं.
हा, नाही बघत आहे. हा हा हा.
वा श्याम दादा.
बाबू तू एक काम कर, आपलं बॅग कुठे आहे आपली?
हाय की इकडं.
घे इथं मधी मधी टाकून बस.
मधी.
हा, घे मधी इथं बॅग ठेव मधी.
हा.
ओ अरे अरे काय करताय?
ठेव. ठेव पटाक दिसनी ठेव.
अरे नाही, अरे हो, अरे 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 आता,
ठेव मधी बॅग.
सारखा तिकडं.
अरे एवढी आता आता ही अशी बॅग ठेवल्यावर मी कसा बसणार आहे हो?
सारखा.
एवढी अडचण होती तर मग उभा राहा, नाही तर सेपरेट गाडी कर.
मी कशाला सेपरेट गाडी करू? एक तास आधी येऊन शीट पकडली आहे मी.
कशाला माझ्या बायकोला बघायला होय?
मला काय स्वप्न पडलं होतं तुमची बायको येणार आहे? कोणी पण येऊ शकतं, तुम्ही बसा.
मग तू उठ.
अरे मी कशाला उठू, तिला उठव ना.
तिकडे बघ,
हद्द आहे गाडी.
जाऊ दे, लक्ष नको देऊ तुम्ही.
तिकडे बघायचं नाही गुन्हे अजिबात. तुला सांगतो रस्सो, मी जर तुझ्या शेजारी बसलो असतो की नाही आणि आपलं लग्न झालं नसतं, डोळाच मारला असता तुला.
हम्म. हा. हम्म. आणि तसं असतं तर मी पण झोपायचं नाटक केलं असतं आणि तुमच्या खांद्यावर डोकं ठेवून गपचूप झोपले असते.
अयो मग मी हळूच तुझ्या अजून जवळ आलो असतो.
होय? मग तसं असतं तर मग मी पण तुमच्या खांद्यावर माझ्या नाकानं माझा मोबाईल नंबर लिहिला असता.
हो? मग मी तुला सांगतो, तू उतरली असती की नाही, तुझा पाठलागच केला असता मी.
आणि मग मी पण घराच्या दिशेनं न जाता शेताच्या दिशेनं गेले असते.
मग मी बी तुला शेतातच घेऊन गेलो असतो.
अरे बस करा रे, झालं ना तुमच्या आता लग्न, आता घरी जा ना, शेतात कायला खपताय, शेतात चालले ते.
गप्प बसा की.
बस हे काय बोलव, लाज बीज है.
माणसासनी बी मधी मधी घुसायची लय सो. विचारलं होतं का तरी?
हा, मी घुसतो मग.
तिकडं बघ, उगा आपलं इकडं मधी मधी करायचं, तिकडं बघायचं नाही अजिबात.
अरे नाही बघत येणार मी, इकडेच बघतोय तरी तिकडे बघ तिकडे बघ चालू आहे.
माझं माझं आपलं मी सांगत होतो, आहे की नाही?
हा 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 हा.
लग्न झालं नसतं आणि ह्यो चंद्राचा तुकडा बसला असता का नाही बाजूला, मग तसं केलं असतं मी. पण आता काय बाबा, लग्न झालंय तुझं. आता जर कोणाच्या डोक्यात विचार येत असेल की बाबा आपण त्याला डोळा मारावा, आपण तिला जवळ जाऊन बसावं, लुळवीन इथं लुळवीन. नाही भुवया उपटून कांच्याची ना केला का नाही, नाव नाही सांगणार सावट्या.
हो भो, हो भो, अरे तू मला का बरं बोलतोय रे?
तुम्हाला कुठं काय म्हणलं?
मग इथे दुसरं कोण टकलंय का? भुया उपटल्यावर हा कांच्याची ना होणार आहे का?
ए भाई ए, मला कशाला मध्ये घेतो रे?
नाही दादा, मी फक्त उदाहरण दिलं दादा.
उदाहरण तुझ्याकडे ठेव, डोक्यात फोडेन तुझं.
अरे हो? अरे काय दादागिरी ही? कंडक्टर, ओ ओ कंडक्टर, अरे ते कंडक्टर पण काय मागे झोपलेले.
ए कंडक्टर काय कंडक्टर, पनिशमेंट हे करणार आहे, शाळेत आलाय, माझी कंप्लेंट करणार आहे.
अरे नाही रे भाऊ, अरे नाही ना.
ए कुठं उतरणार आहे तू?
अरे दादा नाही
उतरणार कुठे? हा ए सच्या पाप्या, ह्याचा चेहरा बघून ठेवा.
नाही, अरे अरे नाही नाही नाही.
गाण्या हाय ना, हाताजवळ ठेव, उतरला गेला दाखवतो.
ओ ओ ओ दादा, ओ दादा, अरे दादा मी नुसतं असं उदाहरण दिलं, सॉरी रे, माफी मागतो ना रे, मी मनापासून माफी मागतो ना.
तू बाई खाली उतर, तुला दाखवतो. जा रे, बस चल.
हा हा बसतो. ओ सचा पप्पा, सॉरी बरं का, सॉरी सॉरी सॉरी. हां हां. अरे बापरे. ओ ओ ओ दादा, मला तुमच्या बायकोकडे बघण्यात पण इंटरेस्ट नाही, डोळा मारण्यात कशातच इंटरेस्ट नाही आहे. हा नाही बघत आहे.
नकोच बघू ना मग, तिकडं बघ की मग.
हा हा हा.
अय्यो.
रस्सो, नीट बस बर का.
हा.
खांदा घे की तिकडं.
अरे आता कुठे घेऊ? ते खिडकीतून बाहेर काढू का खांदा आता? अरे तुमच्या तिच्या डोकं घ्या ना तिकडे त्याच्यापेक्षा.
झोपली ना तिकडं, तुझा जागा आहेस ना, खांदा तिकडे घ्यायचा.
अरे पण कसा घेऊ आता?
डोकं जर टेकलं का नाही खांद्याला, शोले मधला ठाकूर करून टाकीन.
हा, हा. अरे काय दादागिरी आहे रे तुमची. ए, थांब थांब थांब, तू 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 एक काम कर, तुझ्या बायकोला तूच खांदा दे. जय जय जय, बस बस, खूप बसायचे होतं.
आता कसं
हे, असं.
शीट पुसाय पाहिजे, कुणा कुणाच कुलं लागला असतील. <laughs> आता कसं बरं वाटतंय. रस्सू,
हम्म.
एकी जवळ येऊन बस.
अगं बसा की.
अगं लोचट माणूस नाही कोण, नवराच आहे तुझा.
हम्म.
बॅग काढती आपली जवळ. हा, ये ये. ए मागं जाऊन उभं राहा की तिकडे. हे जायला ब्रेक मारल्यावर मग परत म्हणशील धक्का लागला म्हणून.
अरे मला नाही द्यायच्या तुझ्या बायकोला धक्का, मी कशाला देऊ? अरे उभा राहिलो तर उगा मुका उभा राहू देणार रे, नको ना रे कचा कचा करू.
तिकडे बघ की मग.
तिकडे बघ ना.
अरे आता इकडे नको बघू, इकडे नको बघू का, आता वरच्या टपाकडे बघू बसच्या.
बघ.
ओ बो, अरे तुला एवढी जर बायकोची काळजी ना, तिला खिडकीच्या साईडने बसव ना.
आणि खिडकीतनं बाहेरच्या कोणी डोळा मारला म्हणजे मग?
अरे कोण कशाला डोळा मारेल रे? का बाकीच्या लोकांना एवढेच काम धंदे? सकाळी सकाळी आंघोळ करायची, डबा बिबा घ्यायचा, निघायचं, की चला याच्या बायकोला डोळा मारू बुवा, हेच काम धंदे. नाहीतरी आपलं.
रस्सू, त्याचं काय खरं दिसन झालंय, तू आपल्या इकडे येऊन बस.
हम्म. हम्म.
ये इकडं, थांब, ये सरक तिकडे सरक.
बसा.
एक नंबरचं लोचट, माझ्यासारखं लाज गाज उतरलं असतं का कवाच खाली.
मी कशाला उतरू? तिकीट काढलंय मी.
कशाला माझ्या बायकोला बघायला वय?
प्रवासाचं तिकीट काढलंय मी.
मग कर की प्रवास.
करतोय, करतो, उभं राहून प्रवास करतोय तुमच्यामुळे मी.
कर की मग.
हा करतोय.
आणि पाय ना काही बोलता नुसते.
ए हे जायला वाकून काय बघताय?
अरे कुठलं गाव येतंय ते पाहतोय रे.
मग तिकडे तिकडे किती दिसत ना होय?
आता इकडे असं वाकून पाहू का तिकडे? असं दिसतंय सरळ, तर असा पाहिजे ना.
पण गाव दिसायच्या आधी आधी माझी बायको दिसते ना. एवढंच जर असेल ना मग बायकोकडे न बघता गाव बघून दाखव की.
हा, अरे असं कसं बघू न बघता रे?
खरं सांग की बायकोकडे बघायचे माझ्या म्हणून. हा बघितलीच नसेल असली बायको कावा जर.
अरे तुम्ही बाय ना बाटोड मारू बाटोड.
वाटोड मारू वाटोड सांगते.
अरे तुलाच वाटतं तुझी बायको सुंदर आहे आणि चंद्राचा तुकडा बिकडा आहे म्हणून.
हायच हायच.
एक नंबरची हबा टाकीन आहे तुझी बायको.
ए
काय पत्ता आहे का? काय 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 तोंड आहे का ते? थोबाड तोंडी.
आहे का आता?
सौंदर्याचा पत्ता तरी आहे का?
ए
म्हणजे तिचं थोबडं बघितलं ना, तिच्या दोन्ही गालांवर एकत्र बुक्का मारावा वाटतो.
बाबू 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 रे
काय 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 के काढते? ए काय के काढते?
बाबू रडू नको.
कसं बोलते
कसं बोलते?
अगं तू गप गप.
मी? काय केलं?
अरे ए ए तोंड
माझी चूक.
अगं नाही बाबू गप.
नको ना कोकलू. तुझ्या बायकोचा आहे ना पिचकलेल्या पिपाणी सारखा आवाज आहे. तसा आवाज जर माझ्या बायकोचा असताना गरम गरम डांबर मी स्वतःच्या कानात ओतून घेतला असता. असा आवाज. आणि ए ए नको ना, ए नको ना कोकलू, नाही तर ए कोकलू नको, सांग तिला कोकलू नको, नाही तर गळ्याच्या मधोमध भरून बुक्का मारी.
ते गोट्या लय बोललास बरं का, लय बोलला.
हा का बोललो बोललो. हा हा
माझ्या बायकोला कोणी काय बोललं खपवून घेत नाही, मी सांगून ठेवतोय. नागडा करून हाणतोय मग त्याला मी.
कर,
हा
काढ कपडे काढ माझे आता, मला कपडे काढून घ्यायचे आता. काढ काढ.
बघा मग.
अरे काढ रे. अरे तू फक्त ना तोंडाने मारामारी करतो रे, मी रोज मारामारी करतो. बायकोला वचन दिलं होतं मारामारी करणार नाही म्हणून मी सहन करत होतो, पण तू अंत पाहायला माझा दलिंदर.
अंत पाहिला माझा.
आता कर कर मारा. ए ए तू रे, हा का रे, ए तू रे, हा तू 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 कोण आहे रे? सचा पचा बिचा हे कोण रे? हा ए ड्रायव्हर गाडी थांबव, थांबव गाडी. चला आता खाली उतर. मला मारामारी करायची आहे. ए मारामारी करायची, चला हट बाजूला हट. ए ए एवढी हिंमत आहे तुझ्यात? खाली ये, खाली ये, खाली ये.
हे काय
हा ह्या काय ओरडू नको, एका बुक्कीत सिमेंटच्या खिळ्यासारखा ठोकीन मी इथे.
मारीन मग
चांगलं नको.
बायको आहे म्हणून मग बसतोय.
हा बघू, खाली ये, खाली ये तू, खाली ये. ए सरक सरक रे. ए ए चल रे, खाली ये रे, खाली ये. या रे सगळे, या खाली ये, या.
ड्रायव्हर जाऊ द्या गाडी, जाऊ द्या.
ए
ए काय बघतायस वाकून माझ्या बायकोकडे?
अरे तुझ्या बापाला जाऊन सांग, डायनोसॉर पण तुझ्या बायकोकडे बघणार नाही. एवढी दलिंदर माकड पण बघणार नाही.
जाऊ द्या गाडी, जाऊ द्या, जाऊ द्या गाडी, जाऊ द्या.
काही बोलतात.
कहर परफॉर्मन्स, हा प्रवास थांबू नये असं वाटत होतं खरंच. आई शपथ, लय भारी. सुदेशदा.
अनबिलिव्हेबल, कमाल. आणि काय कंट्रोल्ड तुमचा परफॉर्मन्स होता. म्हणजे राग येतोय आणि नंतर तुमच्यातला जो दादा आहे तो आवरून ठेवणं. आणि रोहित, खूप प्रेम करतोस रे बायकोवर तू. हं?
माझ्या गंगीला पण मी भरपूर प्रेम करतो जेव्हा आणि माझ्या गंगीला पण जेव्हा मी बसमधून घेऊन जातो तेव्हा तिचा खूप सांभाळ करून ठेवतो, कारण काय तिचा पण एकदम चिकना आहे चेहरा ते आहे ना, तिचा पण खूप मोठा आहे बरं का, राग राग यायला. म्हणून रोहित तुझ्यासाठी मी गाणं म्हणतो, गौऱ्या त्याच्या शिटी मारायची बरं का. अरे घंटी वाजली मोऱ्या, घंटी वाजव. अरे शिटी नाही येड्या, घंटी बशीची घंटी. अरे घंटी वाजली, बस सुटली, कंडक्टर आलावर, नवरा तुझ्या बायकोला जरा आवर, नाहीतर जाईल ती वाऱ्यावर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. त्याला खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात, क्या बात सुदेश दादा, क्या बात. जेवढा भारी परफॉर्मन्स तेवढीच भारी आहा, मजा आ गया.
Thank you, thank you.
सही.
Sugar daddy, my iceberg, I have to give you judge bag.
A!